वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील 556 या सदनिकांच्या किल्ल्या आज देण्यात आल्या. या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह भाजपाचे इतर मंत्री, कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबईत सर्वात मोठा पक्ष भाजपच. 2014, 2019, 2025 मध्ये भाजपच मुंबईत सर्वात मोठा पक्ष. मात्र कोणाला स्वतःचा पक्ष मोठा वाटत असेल तर आम्हाला हरकत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची राज ठाकरेंना मिश्किल टोला. मतदार यादीत दोष आहे हे आम्हालाही मान्य, मात्र निवडणूक आयोगाकडून सर्वसमावेशक तपासणी सुरू असताना विरोध का? मतदार यादीत घोळाचे आरोप करणाऱ्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सवाल. मुंबईत फक्त ठाकरे बंधूंचा आवाज, मुंबईत फक्त मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद, बाकी कुठच्याही पक्षाची ताकद नाही. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी कामाला लागा, पदाधिकाऱ्यांना आवाहन. राज ठाकरे यांचं मोठं विधान. तर या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. मंत्री मंगल प्रभात लोढा कोणत्या एका समाजाचे मंत्री नाही, त्यांनी कोर्टाचा मान राखायला हवा, राज ठाकरेंनी मंगल प्रभात लोढांना सुनावलं. तर कबुतरांना खाद्य टाकणाऱ्यांवर कारवाई करा, राज ठाकरेंचा हल्लाबोल.